तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातील उरळ पोलिसांनी एका दरोडाच्या गुन्ह्याचा तपास पूर्ण केला असून या प्रकरणी तीन अल्पवयीन आरोपींसह लाखोंचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. उरळ पोलिसांनी अपराध नंबर 193 2025, कलम 309(4), 310(2) BNS मधील दरोड्याच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा केला उघड. या घटनेतील आरोपींनी मथुर सदाशिव मालठाणकर, मनारखेड यांना कसुरा रोडवरील गणपती मंदिराजवळ 11 जूनच्या रात्री अडवून त्यांच्याकडून हातातील दोन चांदीच्या अंगठ्या, मोबाईल व बजाज पल्सर मोटारसायकल क्रमांक MH 30 BT 9238 असा एकूण 70,000 रुपयेचा मुद्देमाल चोरून घटनास्थळावरून पळ काढला होता. या गुन्ह्याची उकल उरळ पोलिसांनी केली असून अल्पवयीन आरोपीसह चोरीला गेलेला मुद्देमाल जप्त केला आहे. MCN news मराठीकरिता बाळापूरवरून काझी मेहंदी हसन.